हा, तर मुलांनो, आज आपल्याला शिकायचं आहे इंग्रजी शब्दाचं वाचन आणि विशेष करून तीन अक्षरी शब्दांचं वाचन आपल्याला शिकायचं आहे. आणि त्या तीन अक्षरी शब्दामध्ये जर हे ए आहे, ए चा आवाज काय होतो? ए चा आवाज काय होतो? ई चा आवाज काय होतो? ई चा आवाज काय होतो? आय च, ओ च आणि यू चा आवाज. तर आपल्याला सर्वात आधी तीन अक्षरी शब्द वाचन शिकायचं आहे आणि त्या तीन अक्षरी शब्दामध्ये जर तीन अक्षरी शब्दामध्ये जर ए असेल तर ए चा आवाज त्या तीन अक्षरी शब्दामधल्या पहिल्या अक्षराला जोडायचा आहे, त्याचा आवाज ए चा आवाज ॲ आणि वाचन करायचं आहे. आपण सर्वांनी पाठ करून घेतलेलंच आहे, आहे की नाही? प्रत्येक मुळाक्षराचा आवाज, अल्फाबेट आहे इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस, त्या सव्वीस मुळाक्षरांचा आवाज आपण पाठ करून घेतलाय ना? मग मी मुळाक्षर बोलणार, तुम्ही त्याचा आवाज मला सांगायचा आहे. हा, ए चा आवाज, बी चा, सी चा, डी चा, ई चा, एफ चा, जी चा, एच चा, आय चा, जे चा, के चा, एल चा, एम चा, एन चा, ओ चा, पी चा, क्यू चा, आर चा, एस चा, टी चा, यू चा, बी चा, डब्ल्यू चा, एक्स चा, स, वाय चा, झेड चा. छान, तुमचं सर्वांचं पाठ आहे, है की नाही? सर्वांनी तुम्ही पाठ केलेला आहे मुळाक्षरांचा आवाज. काय केलेला आहे तुम्ही? मुळाक्षरांचा आवाज पाठ केलेला आहे, बरोबर? मग आपल्याला सर्वांना माहित आहे की एकूण जे एकूण जे सव्वीस मुळाक्षर आहेत त्याच्यामध्ये पाच हे स्वर आहेत, वॉवेल्स. काय आहे? A E I O U. या स्वरांच्या मदतीनं आपल्याला व्यंजनाला लावून शब्द बनवायचा आहे आणि ते वाचायचं आहे. तर सर्वप्रथम आपण शिकू ए चा आवाज ॲ जोडून तयार होणारे इंग्रजी शब्द. तर बघा, बी चा आवाज काय होतो? ए च ब ॲ काय झालं? बी चा आवाज, हा, मग काय शब्द झाला? Very good. आता अरुण बेटा, तू वाचून दाखव शब्द.
O
हा.
छान. आता हे इकडचे.
Pan, bat, cam, bat, cap, nap, wax, max, lex,
ल ॲ ल्या, सीचा आवाज,
leg,
सीचा आवाज मग ल ॲ ल्या आणि सीचा आवाज.
lack, gas, lap, legs.
हा, छान छान, very good, clap for Avani. छान. आता हे शब्द कृष्ण वाचून दाखवेल.
Bat, ban, bag, cap, can, hat, jam, sat, ran, bat, gap, can, fan, dad, dam, cat, tap, nap, wax, max, lap, gas, lap.
ल ॲ वाचून दाखवेल हा, एकदम स्पीडने वाचून दाखवेल.
Red, ran, bag, cap, can, hat, jam, sat, ran, bat, jam, pat, tap, nap, wax, max, lack, gas, lap, legs.
छान. बघा, तर आपण पाहिलं की कृष्णा आणि आवनीपेक्षा फास्ट आणि व्यवस्थित प्रथमेशने वाचलेले. कारण का? कारण तुम्ही अजून जे मुळाक्षर आहेत इंग्रजीमधले अल्फाबेट, त्यांचे आवाज तुम्ही व्यवस्थित पाठ केलेले नाही. जर तुम्ही सर्वांनी पाठ करून घेतलं ए च ॲ, बी च ब, सी च क, डी च ड, डब्ल्यू च व, एक्स च क्स, जी च ग, हे जे काही सव्वीस मुळाक्षर आहेत त्यांचे आवाज जर तुम्ही व्यवस्थित पाठ केले तर तुम्हाला या प्रथमेश एवढंच फास्ट आणि सुव्यवस्थित इंग्रजीचे शब्द वाचता येईल. कळालं इंग्रजीचा?
Yes!
जर हे आवाज पाठ झाले तर इंग्रजी तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं वाचता येईल.
E.
ओके, कळालं? तर आता सर्वांनी आपापल्या वहीमध्ये हे इंग्रजीचे शब्द लिहायचे आहेत आणि वाचनाची प्रॅक्टिस करायची आहे.